स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त आपण ठाण्याच्या शक्तीस्थळावर आपण आलो आहोत. ठाणे शहराच्या या योगदानासाठी, ठाणे शहराच्या भरभराटीसाठी ज्याने आपलं आयुष्य वेचलं अशा स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त आपण शक्तीस्थळावर आलो. अशा वेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात काय भाव दडलेले आहेत हे आपण जाणून घेऊया. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधी स्थळावर आपण हे दृश्य बघतोय. अशोक कुलकर्णी माझ्याशी जोडले आहेत. दिघे साहेबांसोबत नेहमी सतत असणारे कुलकर्णी साहेब आहेत. काय आज दिघे साहेबांच्या आठवणीला उजाळतात? दिघे साहेबांनी जरी काळाच्या पडद्याआड गेले तर त्यांच्या आठवणी चिरंतर आणि निरंतर मात्र तुमच्या आणि आमच्या मनात घर करून राहतील. कुलकर्णी साहेब, काय आनंद आज व्यक्त व्हाल, काय दुःख आहे,
आनंद म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आज दिघे साहेबांची ही चौऱ्याहत्तरावी त्यांची जयंती आहे आणि ह्या जयंतीच्या मा माध्यमातून आज संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून जसं ज्याला जमते तसं तो त्या त्या म्हणा गाडी म्हणा, एस टी म्हणा, स्वतःची गाडी किंवा अन्य काय असेल वाहन, जे वाहन वाहन मिळेल त्या वाहनाने दिघे साहेबांप्रती एक आदरांजली वाहण्यासाठी प्रत्येकजण इथे येतो आहे. आणि हेच महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रातला असा एकमेव असा नेता असेल की आज पंचवीस वर्ष होऊनी काळाच्या पडद्याआड गेल्यानंतरसुद्धा आज स्मृती आणि आज अभिमानाने मला सांगावंसं वाटतं आहे की त्यांचा त्यांची छबी, त्यांचा फोटो, त्यांचा नाव घेतल्याशिवाय कुठलंही जसं आध्यात्मिक याच्यामध्ये आ, आ, गणपतीचा ना गणपती बाप्पांचं नाव घेतल्याशिवाय पुढचं कुठलंही काम होत नाही, तर काम कामाला शुभारंभ करताना गणपती बाप्पाचं नाव घेतात. तसं राजकीय क्षेत्रामध्ये विशेषतः करून आमच्या शिवसेनेमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबां, एक बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब ह्या दोन विभूतींचं नाव घेतल्याशिवाय पुढे चालता येत नाही.
काय वाटतं? महाराष्ट्रामध्ये अनेक राजकारणामध्ये आपण पण एक वेगळं, महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, फक्त वीस टक्के राजकारण, हे म्हणीनुसार आपण महाराष्ट्रामध्ये अनेक राजकारण बघतो, पण महाराष्ट्रात कुठल्याही बँकेत कुठलंही अकाउंट नसणारा आणि जनसामान्यापर्यंत ज्यांचं अतुलनीय प्रेम होतं अशा व्यक्तीच्या आठवणीला काय उजाळा द्याल?
आठवणींना उजाळा म्हणजे हेच तर महत्त्वाचं आहे की आज गेली चोवीस वर्ष त्या वि ह्या विभूतीला जाऊन, या अवलियांना जाऊन आज जवळजवळ चोवीस वर्ष पूर्ण झाली आहेत, तरीही तेवढ्याच आदराने आणि तेवढ्याच पावित्र्याने आज त्यांचं नाव आणि त्यांचं कार्य हे आज म्हणजे त्यांनी ज्या त्या काळात त्या काळात असा सोशल मीडिया किंवा इतर कुठलं नसतानासुद्धा आज आज प्रत्येक गोष्ट कुठले काम केलं गेलं की पटकन सोशल मीडिया असतं, पण त्या त्या माणसाने जी काय मेहनत घेतली, जे कष्ट घेतले, कष्ट म्हणजे दिवसाच्या चोवीस तासात तो वीस तास माणूस राबत होता. सकाळी जो सहा सहा वाजता चालू व्हायचा त्या माणसाचा दिनक्रम तो दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजेपर्यंत. असा नाही मला वाटत की महाराष्ट्राचा असा कुठला नेता असेल की तो एवढा. आणि त्या माणसाचं आपण आता म्हणालात की मा कुठल्या बँकेत बँकेत अकाउंट ही ही जी आज ही जी संख्या आहे, आज हे जनसमुदाय, ही त्यांचा हीच त्यांचा बॅ बँक बॅलन्स.